छत्रपती शिवाजी महाराजांची राज्यकारभार चालवण्याची पद्धती अशी होती की रयतेला महाराजांचे विचार, कार्य आणि स्वराज्य हे आपले स्वतःचे वाटत होते, आपलेसे वाटत होते. आणि एखादा राजा किंवा त्याचे राज्य चांगले की वाईट हे याच गोष्टीवरून ठरवता येते. आणि म्हणूनच इतिहासात स्वतःचे राज्य स्थापन करणाऱ्या इतर काही मोजक्या राजांपेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वसामान्य जनतेच्या मनातील स्थान हे नेहमीच सरस राहिलेले आहे आणि कायम राहीलही. मित्रांनो, आपला भारत हा जगातल्या अनेक लोकशाही कारभार असलेल्या देशांप्रमाणेच एक प्रजासत्ताक देश आहे. लोकशाही असलेल्या सर्व देशांमधील लोकांना आपल्या देशातील लोकशाही ही सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या रक्षणाकरिता, जनतेचे कल्याण, प्रगती, उन्नती, एकूणच सर्व जाती धर्मांच्या समाजाच्या हितासाठी आहे असे वाटते का? आपण स्वतः वाजत गाजत निवडून दिलेले राज्यकर्ते सर्वसामान्य जनतेच्या सुखासाठी झटतात का? ते जे जे काही म्हणून करतात ते जनतेच्या सुखासमाधानासाठीच करतात असे लोकांना वाटते का? लोकांचे सोडा हो, वरील प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा, तुमचे उत्तर तुम्हाला मिळून जाईल. पण शिवस्वराज्यातील रयतेला मात्र छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे स्वराज्य हे आपले स्वतःचे वाटत होते, हे मात्र नक्की.